नमस्कार, आज मी तुम्हाला कचऱ्याचा ढग ही गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट माझ्या मैत्रिणीसोबत घडलेली आहे. ही गोष्ट तुम्ही काळजीपूर्वक ऐका, कारण हे तुमच्या सो सोबतही घडू शकते. तर मी गोष्ट सांगायला सुरुवात करते. कचऱ्याचा ढग. छकुली आपल्या मैत्रिणींमध्ये सगळ्यात जास्त दुःखी कष्टी मुलगी होती. तिच्या वर्गातील ती सगळ्यात जास्त दुःखी कष्टी मुलगी होती. एवढंच काय, ती पूर्ण जगात सर्वात जास्त दुःखी कष्टी मुलगी होती. कारण हल्ली तिला मैत्रिणीच राहिल्या नव्हत्या. तिच्याबरोबर कोणीच खेळायचं नाही. आणि याचं कारण होतं तिच्या डोक्यावर तरंगणारा कचऱ्याचा ढग. हो हो, चक्क कचऱ्याचा ढग. काय नव्हतं त्या ढगात? संत्र्याच्या साली आणि बिस्किटांची वेष्टन, मोडकी तोडकी खेळणी आणि पेन्सिलीनं टोक केल्यानंतर खाली पडलेला चुरा, प्लॅस्टिकच्या चेपलेल्या बाटल्या आणि प्लॅ प्लॅस्टिकच्या लाल, निळ्या, पिवळ्या आणि रंगीबिरंगी पिशव्या आणि या सर्वांवर घोंघवणाऱ्या काळ्या काळ्या माशा. आता मला सांगा, जिच्या डोक्यावर कचऱ्याचा ढग तरंगत तरंगत असेल अशा मुलीशी कोणाला तरी खेळायला आवडेल का? आणि त्या कचऱ्याच्या ढगातून चुकून केळ्याच्या सुजलेल्या कुजलेल्या साली आपल्या अंगावर पडल्या तर? ई! छकुलीला आताशा कोणाशीही लपाछपीही खेळता यायची नाही. डोक्यावर त्या ढगामुळे ती कुठे आहे सगळ्यांना लगेचच कळून यायचं ना. ए, आपण शाळेला बरोबर जाऊया? एकदा छकुलीनं सोनाला विचारलं. तशी सोना नाक मुरडत उलट्या दिशेला पळाली. मला जरा टोक करायला शार्पनर देतेस? छकुलीनं आराध्याला विचारलं. आराध्यानं तोंड वाकडं केलं व ती आशाच्या जवळ जाऊन बसली. बिचारा छकुलीला मधल्या सुट्टीतही डब्बा रोज एकटीनंच खावा लागायचा. आपण आईचं ऐकायला हवं होतं हे आता कुठे छकुलीच्या लक्षात आलं. आई तिला नेहमी म्हणायची, छकुली असा कचरा नको ग करून ठेवू सगळीकडे, केळ्याची सालं फेकू नकोस ग राणी, बिस्किटं खाऊन झाल्यावर वेष्टनं कचऱ्याचा डबा टाकावी. पण आईचं ऐकेल तर ती छकुली कसली, ती फक्त खुदखुद हसायची आणि जिथं तिथं कचरा फेकायची.
मग एकदा आई इतकी चिडली, इतकी चिडली की ती जोरात ओरडली, छकुले, आता ना हा कचरा तुझ्या पाठोपाठ यायला लागेल हा. दुसऱ्या दिवशी सकाळी कसल्या तरी घाणेरड्या वासानं आणि माशांच्या घोंगवण्यानं घोंगवण्याच्या आवाजानं छकुलीला जाग आली. बघते तर काय, तिच्या डोक्यावर कचऱ्याचा ढग तरंगत होता. आईचे शब्द खरे झाले होते. आता मात्र छकुलीच्या चेहऱ्यावरील हसू पार गायब झाले होते. छकुलीनं त्या ढगापासून दूर पळून जायचा प्रयत्न केला, मात्र तो कचऱ्याचा ढग ती जाईल तिथे तिच्या मागोमाग येतच राहिला. तिनं त्याला खराट्यानं झटकून टाकायचा प्रयत्न केला, पण तो कचरा झटकलाच जाईना. काही केल्या तो ढग तिच्यापासून दूर जाईनाच. छकुलीनं त्या ढगाला पळून जाण्यासाठी खूप प्रयत्न केले. ए जा रे बाबा तू दूर निघून, ती चिडून म्हणाली. तिनं त्या ढगाला हातात घेऊन कचरा कुंडीत टाकण्याचाही प्रयत्न केला, पण छे, तो तिला सोडून जायला मुळी तयारच नाही. तेव्हापासून छकुली अशी दुःखी कष्टी मुलगी झाली. आणि मग अचानक एक गंमत झाली. एकदा छकुलीनं बाळूला रस्त्यात केळाचं साल टाकताना पाहिलं. तिला त्याचा एकदम रागच आला. अरे, याला माझ्या डोक्यावरचा ढग दिसत नाहीये की काय? ए बावळटा, रस्त्यावर टाकू नकोस ती साल, कुणीतरी घसरून पडेल ना, ती ओरडली. बाळूनं दचकून तिच्याकडे पाहिलं. त्याला तिच्या डोक्यात तरंगणाऱ्या ढगाची खूप भीती वाटली. त्यानं केळाची साल पटकन कचरा कुंडीत टाकलं. आश्चर्य म्हणजे दुसऱ्या दिवशी छकुलीच्या डोक्यावरील कचऱ्याचा ढगाचा आकार थोडा लहान झाला होता. कसं काय झालं बाई हे, छकुली मनातल्या मनात म्हणाली. मग छकुलीनं रीमा मावशींना प्लॅस्टिकच्या पिशव्या फेकून देताना पाहिलं. मावशी, प्लीज फेकून देऊ नका ना त्या प्लॅस्टिकच्या पिशव्या, तुम्ही त्या परत वापरू शकाल. छकुलीनं रीमा मावशींना विनंती केली, तीही त्यांनी मान्य केली. दुसऱ्या दिवशी सकाळी छकुलीला डोक्याचा कचऱ्याचा ढग आणखीनही लहान झाल्यासारखा वाटला. ते पाहून छकुली गालातल्या गालात हसली. कचऱ्याचा ढग लहान करायला काय पाहिजे हे आता तिला कळालं होतं. आता कोणी बिस्किटची रिकामी खोकं, केळ्याची साल, प्लॅस्टिकच्या बाटल्या इकडे तिकडे टाकत असेल तर छकुली त्यांना थांबवे, त्यांना समजावून सांगे.
इकडे तिकडे पडलेल्या प्लॅस्टिकच्या पिशव्या, बाटल्या ती स्वतः उचलून कचरा कुंडीत टाकू लागली. तिचं गाव जास्तीत जास्त स्वच्छ होत गेलं आणि छकुलीच्या डोक्यावरील ढग तोही लहान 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 होत गेला आणि एके दिवशी तो तर चक्क नाहीसाच झाला. त्यानंतर छकुली जगा जगातील सर्वात सुखी मुलगी झाली. आता हे तर सांगायला नकोच की त्यानंतर छकुलीनं कधीही इकडं तिकडं कचरा फेकला नाही. खरं तर तिला स्वच्छ गावात राहणं आवडायला लागलं होतं. शिवाय परत एखाद्या दिवशी कचऱ्याचा ढग आपल्या डोक्यावर तरंगायला लागेल ही भीतीही तिच्या मनात होतीच. हो, छकुली परत तशी वागली असती तर तसं घडलंही असतं ना. मुलांनो, जर तुम्ही पण असा कचरा केलात तरी तुमच्यासोबत हे पण घडू शकते ही गोष्ट तुमच्यासोबत. अशाच गोष्टी ऐकायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.